नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती तिथे पोलीस स्टेशनला आली असते. तर तिथे तिला मम्मी साहेब काही पण बोलतात. मम्मी साहेब म्हणतात, काय गं नेबलट, माझ्या पोराला जेलमध्ये टाकलं आणि तू इथे बसली आहे का त्या साहेबांसोबत? तिला खूप काही बोलून जातात. तर सत्याला भेटायला येतात, तर त्या बघतात सत्याला खूप हाणलेलं असतं. तर त्या म्हणतात की ह्या नेबलटमुळंच माझ्या पोराचे हाल होत आहेत. तर ती म्हणते की सत्या तिच्यामुळे तुझे हाल होत आहेत. तर सत्या म्हणतो की मम्मी त्यांना काही बोलायचं नाही, तुला हेच जर बोलायचं असलं नाही ते थांबायचं नाही, जा तू इथून घरी, इथे अजिबात मला थांबायचं नाही, मला तुला बोलायचं पण नाही, जा घरी. तर तो मम्मी साहेबांना तिथून काढून देतो, म्हणतो की माने घेऊन जा यांना. तर लगेच ते बाहेर आणून सोडतात मम्मीला. तर इकडं जी मंजू असते ती पप्प्या दोघं जण बसेल असते आता. तर लगेच मम्मी साहेब म्हणतात, काय गं नेबलट, माझ्या लेकाला एवढं हाणलं आहे त्यांनी, तू काहीच नाही करू शकली काय, त्या बसली माझ्या मारीत, आ गेला तो तो साहेब, मला फोन लगेच काढून दिला काय त्याला, असं म्हणते. तर लगेच आता मंजू म्हणते की मंजू मम्मी साहेब काही पण बोलू नका तुम्ही या. तर मम्मी साहेब रागारागातून निघून जातात. तर लगेच पप्प्या त्यांच्या मागं जातो. तर मंजू म्हणते जाऊ दे पप्प्या त्यांना. तर आता इकडे जो चित्रकार ते वाट बघत असतात घरी. तर त्यांच्या घरी एक माणूस पाळत ठेवून असतो आणि त्याला सांगितलेलं असतं की तू सत्याच्या घरातून एक काहीतरी का त्याला फोन येतो आणि म्हणते की हे बघ तू घरात असं कागदपत्र सापडव की लायसन नाही तर सत्याचं काहीतरी, कारण की तो सत्या पकडला गेला पाहिजे, सत्याचं ते प्रूफ ठरलं पाहिजे, असं काहीतरी सापडव असं म्हणतात. तर मग लगेच आता जे तो फोन करतो तो सापडतो. तर आता तो म्हणतो सगळे घरात झोपले का मग जातो. तर सगळे झोपतात आणि जो असतो तो घरात जातो आणि तो घरात गेल्यानंतर लगेच तो तिकडे वर रूममध्ये जातो. सत्याच्या रूममध्ये जाऊन तो सत्याचं पॅन कार्ड ते घेतो आणि सत्याचं सगळं काही कागदपत्र घेतो, लायसन आणि ते, आणि तो जायला निघतो. तर त्याला त्याच्या पाठीमागं पप्पा साहेब असतात, म्हणजे पप्पा असतात आणि पप्पा त्याचा पाठलाग करतात. तर आता पुढून मंजू येते. मंजूला कळतं की घरात तो आलेला आहे. तर मंजू पुढून उभा असते आणि पप्पा मागून तो पळायला लागतो, पण मंजू त्याला धरते आणि म्हणते की कोण आहेस तू, सांग लवकर, कुणाचा माणूस आहेस तू, असं त्याला मंजू विचारते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.